परम त्पकार परमपूज बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलवंत बहुजन प्रतिपादक राजा धीरा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांचा जा। क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलांचा जा। राजा श्री शाहू महाराजांचा

साहेब तुम्हारे साहे आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस खरं म्हणलं तर इंग्रजी तारखेनुसार नवीन वर्षाची सुरुवात आणि तिथीनुसार चैत्र महिन्यामध्ये सुरुवात होते गुढीपाडव सुरुवात होती मात्र हा एक जानेवारी किमान भारत देशातल्या वंचित दलित पीडित कष्टकरी लोकांना कायमस्वरूपी स्मरणात राहावा असा हा इतिहासामध्ये सुवर्ण आचाराने लिहिलेला सण आहे एक जानेवारी अठराशे अठराला इंग्रजांविरुद्ध पेशवाई लढाई झाली त्या लढाईमध्ये स्वाभिमान आणि सन्मानासाठी ज्या पाचशे महार बटालींना आपलं योगदान दिलं खरं म्हटलं तर त्यामध्ये भीमा कोरेगावच्या रण्यसंग्रामामध्ये लढाईमध्ये शहीद झालेल्या त्या पाचशे महाडा शहीद शहीदवीरांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतराव कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचे मुख्य सचिव जिल्हा महासचिव सुहाजी मोरे जिल्ह्याचे युवक जिल्हाध्यक्ष विशालभाव कांबळे या जिल्ह्याचे महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सट्टे या तालुक्याच्या महिला आघाडी तालुकाध्यक्षा रोहिणी माने या तालुक्याचे सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड उर्पाप्पा कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उभारे याच्यासह नाताभाऊ आहेत प्रकाश भाऊ आहेत आमचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष अनिल भाऊ धोत्रे आणि ज्यांनी या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं खरं म्हटलं तर या दिवशी भीमा कोरेगावला जाणं अपेक्षित होतं मात्र काही कारणास्तव आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांना भीमा कोरेगावला जाणं शक्य झालं नसल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं कारण भीमा कोरेगावचा इतिहास हा बाबासाहेब <सेथिए> आंबेडकरांनी बहुजनला दाखवला विशेषतः बहुधांना आणि महाराजांना दाखवला त्या गोष्टी चिरकाल लाव्यात त्याचं स्मरण व्हावं म्हणून किंवा भीमा कोरेगावला न जाता या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याची संकल्पना आमच्या आरपीआयचे सातारा शहराध्यक्ष अजय पुनावले उर्फ श्रावण आणि शहर उपाध्यक्ष प्रमोद बोकेबोडे या दोघांनी हे नियोजन केलं आणि अभिवादनाचा कार्यक्रम एकदम मूर्त स्वरूप देण्यात आलं खरं म्हटलं तर हा अभिवादन करण्याचा आमचा नैतिक हक्काने अधिकार आहे असं म्हटलं तर ते वावघ ठरणार नाही कारण गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब आंबेडकरची मुवमेंट हाताळत असताना सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन बाबासाहेबांची चळवळ सातारा जिल्ह्यामध्ये गतिमान करण्याचं काम आम्ही करत आहोत आणि आम्हाला हक्काने अधिकार एवढ्यासाठी आहे की पाच वर्षाचे एक हजार आठशे चोवीस दिवस बाबासाहेब आंबेडकर म्हणायचं संविधान म्हणायचं लोकशाही म्हणायची आणि जेवढे बाबासाहेब आंबेडकरांनी लाखमोल किमतीचा एक मताचा अधिकार दिला आहे सत्ताधारी समाज बनण्याचं तंत्र दिलेलं आहे सत्तेत जाण्यासाठी सूत्र दिलेलं आहे ते जेवढेला आत्मसात करायची वेळ येते तेवढ्याला अमलादानाची वेळ येते तेवढ्याला का आमच्यातलेच काय खपरे महार जागे होतात आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मनसे या जातीवादी पक्षाकडं गोष्ट्या हडकावारी जाऊन बसतात त्यांना जाऊन सहकार्य करतात आणि पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न प्रत्येक पाच वर्षाला मातीमोल करण्याचं काम करतात त्या खपऱ्या महारांना एक जानेवारी अठराशे अठराच्या शौर्य दिनाला अभिवादन करण्याचा नैतिक अधिकार नाही हे आमचं स्पष्ट मत आहे कारण आम्ही माहिती ज्या व्यासपीठावर गेलो नाही आम्ही महाविकास आघाडीच्या ओळख गेलो नाही बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन श्रद्धा या बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी आणि <laughs> आर पी आयचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गावसाहेबांचा निळा झेंडा घेऊन आमचे सुहाजी मोरे वाई विधानसभा मतदारसंघ लढले दादासाहेब आमचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ लढले तर मला स्वतःला कार्य लक्ष्मीचा विधानसभा मतदारसंघ लढण्याचं भाग्य लाभलं बाबासाहेब आंबेडकरांनी सत्ताधारी जमात बांधायला सांगितलं ती जमात बनण्यासाठी आम्ही सगळ्यांनी कसोशीनं प्रयत्न केला मात्र होय एक जानेवारी अठराशे अठरा ला आमच्या गळ्यात मडक आणि ढुंगणावर झांडू बांधून कुत्र्या मांजराची किंमत आम्हाला देणारी पेशवाई पाचशे शिवरी महाराणी संपवली मात्र आजच्या दिवशी खेदला सांगा वाटतंय की तेवीस नोव्हेंबर दोन हजार ला आमच्यातल्या काही खापऱ्या महाराजच्या अहवादीने पाचशे रुपयासाठी मतदान विकून पुन्हा एकदा पेशवाई तुमच्या आमच्या बोकांडी बसवायचं महापात केलेलं आहे या गोष्टी आवर्जून नमूद करणं गरजेचं आहे इथून पुढे दलितावरती अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे महिला अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे काल परवाची घटना जर आपण बघितली सरपंच संतोष देशमुख हा फक्त एक नमुना आहे आम्हाला सरपंच संतोष देशमुख दिसतो मात्र जवखेडचं प्रकरण आम्हाला दिसत नाही परभणीचं प्रकरण आम्हाला दिसत नाही ज्या खैरांजी मध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये महिलांच्या गुप्तांगामध्ये खुट्या डोकल्या जा नग्नपणे धिंड काढली बहिणीला भावा भावाला बहिणीवरती भावा बलात्कार करायला लावला त्याच खैरांजीला जिल्हा मुक्तीचा पुरस्कार देणारं हे बेकारचोट सरकार आहे यांच्याकडून तुम्ही आणि काही अपेक्षा ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण ठरणार आहे मात्र कितीही बेदिली झाली किती दंगे घडवण्याचा प्रयत्न केला कितीही अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलं तरी आम्ही एकच गोष्ट सांगतो बाबासाहेब आंबेडकरांचे जोपर्यंत सच्चे अनुयायी मग ते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असतील किंवा ते श्रद्धे डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असतील तोपर्यंत तो हा भीमाचा किल्ला मजबूत ठेवण्याचं आम्ही शपथ घेतो आणि पुन्हा एकदा दिनामध्ये भीमा कोरेगावच्या रणसंग्रामामध्ये ज्या पाचशे महाराणी आपलं योगदान दिलं काहीनी बलिदान दिलं त्यांना मनपूर्वक भावपूर्ण अभिवादन करतो आणि राजा घेतो जय भीम जय भारत जय शिवराय जय शिंद्राम शौर्य दिना